न्यूज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या सांगोला तालुक्यातील आणि कडलास या गावाच्या हाकेच्या अंतरावरतीच एक नाव काय आपलं?
शिवाजी नामदेव आलदर.
शिवाजी नामदेव आलदर या यांच्या शेतामध्ये मी आलो आहे. ह्यांची या ठिकाणी जागा जमीन आहे आणि जमिनीमध्ये पाईपलाईन देखील फोडण्यात आलेले आहेत. ती कशामुळे फोडण्यात आले, काय कोणी फोडण्यात आलेले आहे आणि न्याय आपल्या महाराष्ट्रामध्ये भेटतो की नाही ह्यांच्या बोलण्यावरून दिसून येत आहे. काय नाव काय आपलं?
माझं नाव शिवाजी नामदेव आलदर.
काय परिस्थिती आली एकदम?
परिस्थिती काय साहेब, इथं मी जमीन नीट करत असल्यापासून मला ह्या लोकांनी त्रास द्यायला चालू केला आहे.
कोण आहेत लोक ते?
ते लोक आमचे चुलत भाऊ आहे, ते चुलत भावाची पोर आहे ते.
चुलत भाऊ असून देखील एवढा अन्याय करतात.
हा, अन्याय करते ते आमच्यावर. ते आमची अपंग मुलगी आहे, इथं रात्री आम्हाला मारून टाकलं तर कोण विचारणार? आम्ही सरकारी कार्यालयात खटले घालून घालून मेलो, त्याची दखल घेणार ते, निकाल देणार ते.
हां, कुणाकडे गेलता हो तुम्ही?
आम्ही तहसीलदारकडे गेलो तो पहिले पोलीस स्टेशनला केस केली.
पोलीस स्टेशनवर आलते का इकडे चौकशी कराय?
ते येत नाही, ते म्हणते ते आमच्या अंडरमध्ये नाही, तुम्ही त्याला हे तहसीलदारच्या अंडरमध्ये जावा.
बर, तस
आणि ते गुंड थांब तिथं मला सांगू, ते गुंड आहेत ना असेच मोकाट ठेवले.
हां हां
इथे तळ्यावरती बसले होते, तिथे दारूच्या बाटल्या पडल्या त्या.
हां
मला सांगोला जायचं होतं चौकशी करायला आणि मग मी पोलीस स्टेशनला फोन केला, हे इथं रस्त्याला बसले ते मला येऊ देणार ते, म्हणून मग त्याने तिकडून फोन केला का काय केलं कोण ठेवलं, नंतर ते लोक उठून गेले.
हां हां हां,
मग मी नंतर पोलीस स्टेशनला तिकडे गेलो आणि तिथं मागितलं तर ते म्हणते ते तलाठ्याने अजून रिपोर्ट दिला नाही.
बर बर. काय नाव काय तुमच्या? तुमच्या भाऊभावकीतलं आहे, चुलतेच आहेत, काय नाव आहे त्यांचं?
ही जमीन आहे ही सदाशिव मारुती हलदर, त्यांचा मुलगा अशोक सदाशिव हलदर आणि त्याच्या बाजूचं प्रवीण नारायण हलदर आणि ते तिच्या खाली आहे तो दुसरा इसकरी बाळासाहेब तातोबा हलदर ही आहे.
बर, हां हां
पण ते बाकीचे त्याचा चुलता अजून जिवंत आहे, ते काय बोलत नाही.
हां, हम्म,
ते ते पोलीसमध्ये असल्यानंतर त्याचं माझं रिलेशन चांगलं आहे, पण त्यांचं ते पुतणे आहेत का नाही, हे प्रवीण हलदर हे दारुड आहे, त्याला हे मास्तर द्या दारू बसतोय त्याला.
हां हां. मास्तर कोणते? तुमचं चुलताच आहे का?
चुलता मास्तर नाही, चुलत भाऊ सदाशिव हलदरचा मुलगा.
हां, बर बर.
आणि आज सुद्धा तिथं येऊन दमदाटी केल्या तहसीलदार कार्यालयामध्ये.
आज आज सकाळी?
आज सकाळी आम्ही तिथे गेलो होतो.
हां, काय म्हणणं आलं त्यांचं?
त्यांचं म्हणणं आहे की ते बांध आहे सगळं आमच्या रानात, आम्ही कोकरेट लावून फोडणार आहे. आता ते एवढी मोठी झाडं लावली ते बघा तुम्ही हे पाहा ना.
हां
मी रीतसर त्यांना म्हणलं मोजायचे पैसे मी अर्धा देतो, तू मोजून जमीन आपण इकडं तिकडं सारूया.
हां.
आणि नंतर त्यांनी तळ्यातला गाळ उचलायचं कळवलं म्हणून ते आता तिथलंच नाही.
आता ते मुरुम आता पाहिला एवढा बेसुमार मुरुम उचलणं गेले.
अहो ह्याला इथं वालीच कोण नाही राहिलं.
बर, तुम्ही तहसीलदारकडे केलती का?
सरकारकडे कंप्लेंट करू.
सांगितलं तुम्ही मुरुम उचललाय, तहसीलदारचं काय म्हणणं आलं?
तहसीलदारचं काय म्हणणं आलं, मी ते पाठवतो म्हणलं माणसं.
माणसं पाठवतो नाही, ह्यांनी गेलत पाठवायला तर ह्यानं जाऊन पैसे भरले, तर पैसे भरल्यावर माणसं येऊ दिले नाहीत.
हा.
ही माणूस संध्याकाळी निम्या रात्रीत आला. आम्ही दोघींनी काय करायचं सांगा बघू बरं.
एवढं हे त्रास देते शासन कसलं म्हणायचं सांगा की.
आणि ह्याने दोन डबल दुटे केले, सरकारला माहिती आहे.
हा,
ही
हा,
आम्ही पण सर बीएसएफ नोकरीला होतो.
रान नीट करायला पैसा पैसा घातल्या वगळी होत्या.
बर, हे
ह्यांच्या डोळ्यात कृपाला आले. ही ऊस आमची पोरं तकडे पोटासाठी गेली, तकडे लोक बिना अनापाणी कामाला.
मुंबईला.
हा, आणि हे हिथं अशी बळमन येऊन तशी करते ती.
आणि ही तहसीलदार कार्यालय आज आमच्यावर पोलीस स्टेशनला जावा, पोलीस स्टेशनवरनं अलग तहसीलदार म्हणतोय रिपोर्ट यायचा आहे.
आणि काय होतंय या मालकाला आमच्या बीपी वाढते, एक तर त्रास होतोय.
त्या तलाट्याला विचारलं,
खरं तहसीलदार सांगोल्याचे जे कोणी तहसीलदार आहेत, खरंच या भागामध्ये त्यांनी विशेषतः ह्या लोकांकडे खरंच लक्ष देण्याची गरज आहे.
अहो ते पायाला सुद्धा आली नाही ते.
मात्र ते तहसीलदार आता भूमिका काय घेतील हे देखील पाहावे लागणार आहे.
आणि ती मॅडम हे आल्यावर काय म्हणतात, मग आमच्या ओळखीचे मॅडम काय, ती मॅडम
आ
हा, हे पोरं काय म्हणते ते
काय करते?
हा,
ते पोरं इथं बसले होते ते.
मॅडम आमच्या ओळखीचे म्हणते, म्हणजे तलाटे.
मी म्हणलं इथं मी इथं तळ्यावर 2 शेर आणली होती बरं का.
तलाठी मॅडम आहेत का या गावचे?
हा,
हा,
मग तिला पैसे दाबून आले तर ना ती विजय म्हणतोय, विजय आलदर काय म्हणतोय, ही माझी मॅडम ओळखीची आहे की. मग ओळखीची असली तर पैसे तुम्ही पद्धत हातरून येऊन गरीब मारत मारून टाकता इथं.
ओळखीचे आहे, मग त्या ओळखीमुळेच ही सगळा इथे पंचनामा व्यवस्थित होईना, अशी भानगड आहे.
बर.
आणि त्याचं बाच
हे पाईपलाईन फोडले आता किती दिवसा वर्षापासून पाईपलाईन आहे?
हे आलो गेलो आलो गेलो. अहो ही पाईपलाईन जवळजवळ 13-14 वर्षापासून तेवढं तेव्हा आमचे चुलते जिवंत होते,
चुलते चांगलं होतं बरं का.
हा,
त्यांनी आम्हाला हे सहकार्य केलं.
आणि
बर.
म्हणले
त्यांच्या चुलत्यांना रान आम्हाला हे करायला दिलं बरं का, पेरायला पेरून खावा
कराय दिलो. थांब एक एक
हा
म्हणून.
बोलू सविस्तर.
हा
त्यांनी आम्हाला जमीन कराय दिली, म्हणले तुझं बघून आमची पोरं जर शिकतेली म्हणले, मग त्यामुळे त्या ह्यांची बी प्रगती होत चालली, पण आम्ही पुढं सरकार लागल्यानंतर ह्यांची नियत बदलत चालली.
हा.
हे सगळे तिघे इसेकरी एक झाले सगळे आता.
कसं आहे, भावभावकीमध्ये लोक म्हणतात की भावभावकी वाईट आहे ते आहेत.
हे खरं आहे, खरं खरं आहे.
खरंय खरंय.
हे हे
अहो तुम्हाला सांगते, ह्याने उपाशापोटी एवढी पोरगी माझी दवाखान्यात नाही ऍडमिट होती, तर आम्ही माझी पोरं हाताने इथं करून खात होते, आम्हाला इथं पेरू देत नव्हते यांच्या भावबंद.
तुम्ही पाहिले अपंग मुलगी ती अपंग मुलगीला पाणी कुठून आणू आम्ही सांगा? नाही,
पण मी ईर्ष्यान दिवस काढलं कसं तर देव वर खाली धरतरे, मला वर चंद्र सुरू आहे. जे मी कुणाला नमली नाही.
आमच्या डोळ्यातून पाणी असंच येत नाही सरस्वती.
मला म्हणायची तर कशी राहते बघू, राहून दाखवू गे. पण मी राहून दाखवलं. माझ्या सासरा माझा लय गुणाचा चांगला होता. मला सासऱ्यानं कधी मला आईला म्हणून शिव दिली नाही.
हा, हा
सासऱ्यानं मला ही जमीन घ्यायची दिली.
नाही साहेब, तुम्ही सांगा, तुम्ही प्रत्यक्षात चॅनलला सांगा.
हा.
5 दिवस
सगळ्यांनी त्रास द्यायचे धरले त्याने.
हे आता पाणी नाही, आता पाईपलाईन फोडले.
5 दिवस आम्ही बिन पाण्यात आहे. आमचा विचार यांनी केला नाही. मी यांना सांगायसाठी गेलो होतो, तुम्ही दोन थांब जरा, आम्हाला दोन दोन दिवस निर्णय देतो म्हणले.
तर ह्याला निमेरात पत्रच नाही येऊ दिले नाही घरला.
मग मी आज निर्णय घेतलाय की आपण हे घराला टाळा लावून तिथं उपोषणाला बसायचं जनावर घेऊन, तेव्हा तर काय सांगतील ना.
हा,
अहो मी सोलापूरला लेटर पाठवलं, पोलीस स्टेशनला सांगितलं, हे तिकडून ते तिकडून, हे असलं धंदा चालू आहे त्यांचं.
प्रशासन आणि तहसीलदार किंवा अन्य प्रशासन तलाठी हे कशा पद्धतीने काम करतायत आणि कशा पद्धतीने वागणूक देत आहेत ह्याचं उत्तम उदाहरण सांगोला तालुक्याचे तहसीलदार ह्यांच्यावर पावस मिळाले.
अहो आमच्या डोळ्यातून पाणी आलं तर ह्यांना काय डोळं उघडते ते काही कसली न्याय आहे म्हणायचं गरीबावरती.
हा,
हा, माझ्या एकट्यावरती असं होत असेल, असे कितीक लोकांवर असेल की मला थोडं माहिती आहे म्हणून मी सगळं एवढे इथपर्यंत तरी आलोय.
हा,
ज्याला काय माहिती नाही, आला होता व खावा आहे तो माणूस हे कसं करणार आहे, म्हणजे मरूनच जाणार.
तुम्ही मला काय म्हणा, तुम्ही आता सगळे चुलते आहेत, हे सामंजस्यपणे मिटवायला कुठं प्रयत्न केलता का तुम्ही कधी?
ते सरळ म्हणतोय की तू 1 लाख रुपये देतो मी, ह्यांची आणि ह्यांच्या भाच्याची भांडणं आहे ती जमिनीच्या वादावरनं.
हा.
म्हणजे आमचा एक चुलता वारला आहे सदाशिव आलदार, मग त्यांच्या मुलीची 5 मुलं आहे ते.
हम्म. हा.
आणि मला काय म्हणतोय की तू त्यांना सपोर्ट देतो, तुला लाख रुपये देतो मी, तू गबास. आता माझा आणि त्या लाख रुपयाचा काय संबंध आहे सांगा?
मग
बर.
ते त्या इस्टेटसाठी.
आम्ही लोकांचा रुपया घेत नाही, आम्हाला तसलं काय येत नाही.
आणि थांब थांब का
माणूस के नात्याने ती माणसं येते ते जाते ते.
हा हा
त्याला नंतर आता तिथे माझ्याजवळ होता ना, त्याला तिथे गुंडाने अडवले की तुला हालू देत नाही तुम्हाला.
हा.
आता गेलं तर तहसीलदार कार्यालयात ते आहे त्याचं ते
मग कोण आहे तिथं, कोण कोण आहेत?
ते माझं पण तिथं प्रवीण आलदार, विजू आलदार, वसंत आलदार आणि अशोक आलदार
बर. हे आलदर कुटुंब किती आहे तिथे मग ह्याच्या गावात?
इथं असताना तिनंच इथं थोडी आहे ती काय गाव आहे खालते ती, ते त्यांची ना आमची काय जास्त ओळख नाही.
हा.
आमचं लहानपण चांगलं मुंबईला गेलेलं आहे.
बर.
पण माझा प्रश्न हा आहे की जे चुलते केव्हा बोलले नाही, त्यांनी पाईपलाईन करायला मदत केली आणि ही फोडतात म्हणजे ही उद्धटपणा आहे की नाही? बरं आम्हाला तसं नाही, आम्हाला तसं त्यांनी सूचना जर दिली असती का नाही, आम्ही काढून घेतली असती नाही.
नाही नाही. हा.
अहो फुडले म्हणून त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे का नाही? संध्याकाळी 1 वाजता पाईपलाईन फुडले, अगोदर येळभर बसलं उठलं, ह्यांना ह्यांच्या संग तोंड भांड केलं.
हा तेवढं तरी करायला पाहिजे का नाही ह्याला?
म्या म्हणलं ते इथं असे त्रास देऊ नका, तुम्ही जावा तुमच्या तुमच्या घरला.
ते मास्तर आहे, मास्तर ते अशा
त्याची बायको बायको बोलवली अजून.
अशोक
अशा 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 मास्तर आहे ती सरळ दरच पोरग, त्याला भरतीच कसा केला, त्याला बहिणीचं नातच कळत नाही काय.
शिक्षक आहे, शिक्षक आहे तो.
हा,
हा शाळा शिक्षक आहे
विद्यार्थ्यांना एक शिक्षक विद्यार्थ्यांना काय धडे दे.
आणि मला म्हणतोय माझ्या आईसारखी तू म्हणतोय, मला आईसारखी म्हणला आणि रातचं पाईपलाईन फोडून गेला.
आणि आईसारखे म्हणतोय ना, आईचा बांध फोडतो या, आईचा बांध फोडतोय ही.
कुठे शिक्षक म्हणून कुठे आहेत त्याने, कुठल्या गावाला आहेत?
अहो ते नातेपुते त्यांची शाळा आहे कुठं काय माहिती, असला
आम्ही कशाला जातोय बघायला?
हे जे कोणी शिक्षक आहेत त्या शिक्षकांचा देखील आम्ही पंचनामा देखील आम्हीच करणार आहे.
कुरकर्मा
कुठल्या कुठल्या शाळेमध्ये कुठं आहेत काय आहेत याचा देखील आम्ही तपास आता करणारच आहोत. का हा पुढे काय अन्यायाचा का अन्याय कशा पद्धतीने झाला
अन्याय काय, आम्हाला न्याय अजून कुठे भेटली नाही.
अहो नातेवाईक माझ्या घरला आली म्हणजे त्यानं काय म्हणायचं, तुझ्या घरला कशाला माणसं येऊ देते?
तुम्ही आता
हा माणसं येऊ देऊ नको म्हणतो
बर
मग आता माणसं आपलं नातेवाईक
या, म्हणजे त्यांच्या दबावाखाली आपले नाते आमचे नातेवाईक यायचे बंद करायचे का आम्ही?
बर.
आता आम्ही त्यांना केले म्हणल्यावर ते भाच्याशाला कडेपासून आमच्या येते ते जाते ते म्हणल्यावर त्यांना आम्ही म्हणायचं का आमच्या घरला तू येऊ नको, असं कुठं होऊ शकेल का?
साहेब आम्हाला न्याय द्या ही शेवटपासून आमची अपंग मुलगी आहे, आम्ही काय करायचं सांगा? हे कार्यालय कसलं आहे? आम्ही मुंबई गेली पण आम्ही मुंबई गेली पण आम्हाला एवढा अन्याय कधी झाला नाही.
आणि 2-4 दिवस झालं गेली जाते.
गावच्या
ह्यांनी 4 बक्षीस मिळवले ती बेइष्टीत आणि
ठिकाणी अन्याय लय होतोय हो इथं.
हा.
मुंबईत पैसा कमवलेला थोडा हे शेतीत घातलाय. आम्ही हे रान नीट केलंय, आम्हाला वगळून सगळ्या त्या भावाच्या मिळते आम्ही कमवून खायला लागले, दुसरे गांधी झाले, काय गरज आहे का?
हा इथं न्याय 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 नाही मिळले इथं आम्हाला. आम्ही खिशातले पैसे आमच्या संपत आले हे खेटा घालून. हे कार्यालय आहे काय काय भूत बाजार आहे इथे.
अहो तो माणूस जर माझे राहू द्या, मी कुठेतरी मागून पाणी पिऊ. या जनावराला काय पाजायचं सांगा? यांचा मूत पाजाव का? हा, हे पंख्याखाली जाऊन बसले. मी पण सरकारी नोकरी केली, माझी 29 वर्ष केली, मला 4-5 पारितोषिक मिळले. आमच्या मॅनेजर जास्त, आम्ही अशी नोकरी केली असते तर ते मिळले असते का आम्हाला? आम्हाला चांदीचे 2 बक्षीस मिळाले आणि ह्यांची बक्षीस असली पाईपलाईन फोडली.
काय आता काय अपेक्षा काय तुमची आता?
हा,
अपेक्षा
अपेक्षा आम्हाला पाईपलाईन जोडून त्रास बंद करावा.
काय आमची आम्हाला वाट द्यायची, आमची आमची जायची वाट हे तळ्या मागं आम्हाला पाहिजे.
अहो सरकारी अतिक्रमण केलं तर त्यांचे डोळे झाकलेत काय?
आणि
हे तळ कोणाचं आहे नेमकं?
उद्या ही तळे सरकार आमच्याच रानात आहे हे.
आमच्याच रानात आहे या.
बर,
हे सगळं हे आम्हाला कुळ कायद्यात मिळेल जमीन आहे वरचे.
तरी देखील ते अतिक्रमण करतात.
हा
अहो तळे फोडलं तर हे शेती आमची वाहून जाईल का नाही? हा, हे तहसीलदार आहे, हे तलाठी आहे, हे काय पंचनामा घंटा केला?
बरं, गावाला न्याय कशी गरीबाला देत नाही ती सांगा की तुम्ही. पैसा दिला, पैसा पसरलं, मग पैशाकडे बघता का माणूस नाता आहे का नाही काय?
मला लाख रुपये त्यांनी द्यायचा संबंधच काय आला? देवा शपथ सांगतो त्याला, कुठल्याही मंदिर मध्ये नेलं ते खिशात 50,000 रुपये घालायला लागलं, मी घेतलं नाही साहेब. मला काय करायचं आहे लोकांच्या पैसे?
मग पैसे जोरावर एखादी गरीब माणसं मारायची. आम्हाला पैसे नाही पाहिजे, आम्हाला कष्टाचं फळ पाहिजे.
कोण आहे तलाठी? कोण आहे तलाठ्यांचं नाव काय इथलं? त्या महिला तलाठी आहेत.
काय माहिती आम्ही काय ह्या गावात काले करून.
ती तलाठी जवळ राहते एवढी माहिती आहे.
बर, जवळे गावची तलाठी आहेत.
हा, पण तिची दुटी इथं लागलेली कल्लासला.
बर बर.
आणि मी कधी बाजारला जात नाही, घर सोडून कुठे सुद्धा जात नाही. ह्या पोरं माझी एकदाच बाजारात टाकते ते आणून.
मला एकतर गाडी येत नाही मोटरसायकल चालवायला, मला ब्लड प्रेशर आहे.
ह्याला गाडी येत नाही, काय येत नाही.
मी त्या सर्कलला सांगितलं, ते मी खाली बसल्यानंतर मला म्हणलं तुम्हाला बसाय कोणी सांगितलं? मी म्हणलं मला ब्लड प्रेशर आहे. म्हणल्यानंतर मग बसा म्हणला, तुम्ही जावा शांत, काय काळजी करू नका.
बरं, तर करायला गेल्यावर असं कोण म्हणेल का तुम्ही काय ही काढले काय, परमिशन काढले काय?
आज 5वा दिवस नाही. त्या पोलीस स्टेशन मध्ये गेलं म्हणजे मी अरे तुरीची भाषा वापरतात.
त्यांनी तळ फडाय परमिशन काढले होतं, मी तर याय पाहिजे होती.
हा,
पोलिसांना माज आला का आला असं म्हणावं लागेल की आम्ही मुंबईत आम्ही पण होतो ड्युटीला, आम्हाला ते रिस्पेक्ट देत होते, पण गावचे पोलीस सुद्धा इथं अरे अरे तुरीची भाषा करतात.
आम्ही एवढी मुंबई करून आली, कोणाचा आ करून घेतलं नाही, माहित आहे का? एवढी माणसं आम्हाला मग मुंबईची माणसं माणूस केला, आता पोराशी लग्न एवढं झाल्यावर माणूस कसले येतील का नाही ते?
अहो एवढं मारामारी झाली, आम्हाला मारलं, मी कंप्लेंट दिली, त्यांनी पोलीस स्टेशन नंतर यायला पाहिजे की नाही?
तुमच्या लग्नात माणसं आली ह्याला माणुसकीला आम्ही त्याला काय करायचं?
रानात कुठं मारामारी झाली, काय झालं काय नाही, इन्क्वायरी केली, एकामेकाकडे
आम्ही गोरगरिबाचा जीव जाणत असतो.
थांबूया आपण आता कशा पद्धतीने ह्या लोकांवरती हे जे कोणी आलदार आहे त्यांच्या भावभावकी, पण पोलीस प्रशासनने आणि तहसीलदार कार्यालय किंवा तहसीलदारांनी, शब्द नाही आहेत माझ्याकडे आता बोलण्यासाठी, फक्त त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष या भागात लक्ष देऊन ह्यांच्या ज्या काही अडीअडचणी त्या सोडवण्याचा प्रयत्न देखील करावा.
ढकलतात ते. खोटं नाही बोलत.
कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, सांगोला.
तुम्हाला पेपर पाहायचं असलं तर आमच्याकडे आहे.
हा,
तर पेपर जर पाहायचं असेल, मी कुठं कुठं कंप्लेंट दिली ते सुद्धा तुम्ही मी दाखवू शकतो तुम्हाला.
बर. काय झालं म्हटलं, कुणाचं शेत आहे हे?
आम्ही शामराव भीमराव गायकवाड यांचं शेत आम्ही 2 एकर त्यांनी दुसऱ्यांना विकलं होतं, पण आम्ही ते राऊत कोण हो?
बर, हां,
चंद्रकांत राऊत यांच्याकडं त्यांची 2 एकर जमीन आम्ही घेतली.
हा, मग हे रस्ता बंद करायचं कारण काय?
ऐका ना, तुम्हाला आम्ही सांगतो, आम्ही नवीनच आलोय.
हा
आम्ही
ते पोरं म्हणते ते
हा,
एक मिनिट,
आम्हाला रस्ता ठेवायचा नाही म्हणते ते होते आलदराचे पोरं.
मग त्यांनी पण येते. मग हे रस्ता नकाशामध्ये आहे का नाही रस्ता हे?
ते असं नंबरावरचा रस्ता आहे ह्यो,
नकाशामध्ये रस्ता नाही आहे, तळ्यावर जाण्याचा
बर,
तळ्यावर जायासाठी रस्ता ठेवलाय.
म्हणजे तुमचं 7 फूट तुम्ही सोडलं इकडे.
हा आम्ही 7 फूट सोडलंय आणि त्यांनी सोडलंच नाही.
हा,
त्यांच्या हातीतनं बी इकडं आमच्याकडं सरकून बांध घातला आणि त्याच्या इकडं दगड टाकले त्यांनी.
दगड बी आमच्या
बर.
दगड लावल्यामुळं
दगड कोणाच्या रानात आहेत?
ते
तुमच्या रानात आहे का ते?
रानात पडले
हे आपल्या रानात आहे ते अर्ध्यापर्यंत आणि अर्ध्यात तिकडं आहे त्यांच्यात.
ते
हा,
आणि ही जी दिसतेत ना ही सगळे आपल्या अर्ध्या ह्याच्यात टाकले ते.
मग तुम्ही विचारा नाही का दगड आमच्या रानात का टाकले म्हणून?
अहो ते भांडते ते 10-15 पोरं घेऊन आले होते ते, आणि आम्ही दोघंच इथं राहतो.
भांडतेत आम्हाला. आणि दोघं आम्ही म्हातारे म्हातारे दोघंच असतो.
बर,
उगं रात्रीचं काय केलं तर काय करणार आम्ही?
दांडगाव करते तीन, मग काय करायचं?
काय नाव काय तुम्हाला त्यांचं एकदा परत?
त्यांचं वसंत बाबासोच आहे ना, वसंत भाऊसाहेब आलदर.
नाही वसंत भाऊसाहेब आलता.
मग तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केली काय?
आम्ही नाही केली.
नाही नाही केले आता कुठं आपण
काय आपल्याला, आपण नवीन, आपल्याला साथ तर कोण देणार हो?
हा,
हे करणार?
हा,
माळाला एकटे कोणतर मारते
हां, कोण साथ देणार आपल्याला?
आम्ही दोघंच आहे ना इथं, काय करणार आम्ही?
मुलगा आमचा पुण्याला असतो, आम्ही दोघंच असतो.
बर.
मग त्यांनी आम्ही खरेदी केल्यावर त्यांनी ही ढेपण फोडली आणि आम्ही
हा हा
आणि ते आता सुद्धा म्हणते ते आमचं हिथपर्यंत आहे म्हणते ते, हिथपर्यंत आहे,
बांध वगैरे काय नव्हतं, आम्ही नंतर बांध घातला. अजून म्हणतात आमचा हा बांध पण आमच्या जागेत आहे म्हणतात.
हा, मोजणी केली का काय?
मोजणी आम्हा आता ज्याचं शेत आहे त्याला माहीत असते ना.
हा
आता त्यांनी ह्यांच्या पण पलीकडं असे बांध घातले, त्यांनी कसा बांध घातलाय बघा ना तुम्ही.
आम्हाला मोजून दिलं तिथून घेतलं.
हा हा,
आणि ते म्हणते ते तुम्हाला मोजायचं तुम्ही मोजा, आम्हाला नाही मोजायचं असं म्हणते ते.
बर.
ते पोर म्हणते ते.
हा,
आणि तुम्हाला काय करायचं ते करा, कंप्लीट करा.
काय त्यांची पार्श्वभूमी काय त्या पोरांची?
आमचं जास्त आहे.
ते म्हणते ते आमचं इथपर्यंत आहे म्हणते ते, दांडगाव करते ते.
बर, कुठले ह्याच गावातले आहेत काय?
आणि ते हे यांच्याच भावकीतले
ते जवळचे येतं, जवळचे आलदर आहे,
ह्यांच्या भावकीतले?
जवळ.
यांच्या भावकीतले.
हा त्यांचीच भावकी.
बर, मग ह्यांच्या भावकीचा बी वाद चालूच आहे की.
हा मग तेच पोर आहे ते इथं बी.
पहिला हाच आहे, तेच आहे ह्यांना भीती तर तेच आहे.
मग तिथं बी त्यांचं बी ते वाद, इथं बी जमिनीचा वाद.
ते हा हा.
पहिले इथं सुरुवात केली, हे लोक गबसले.
हा, काय म्हणताय?
पहिले इथं सुरुवात केली आणि हे लोक वयस्कर असल्यामुळं रात्री अंधारचं ते दगडफेक करते ते म्हणून ते हे भीतीनं गबसले ते.
हा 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 हा.
नंतर त्यांनी तिकडलं खाली चालू केलं. हे जवळजवळ वर्षभर वाट बंद केलेली आहे.
मग ते कोण कोण दगडफेक कोण करते? कोण कोण जण आहेत?
म्हणजे आम्हाला भीती वाटते हो.
आता आमच्या घरी जर पत्र्यावर आवाज येत होता ते हे अशोक आलदर, अशोक सदाशिव आलदर, प्रवीण नारायण आलदर, वसंत भाऊसाहेब आलदर आणि हे विजय तुकाराम आलदर.
हा हा हा. हे तुमच्या भावकीतलेच आहेत की सगळे?
अहो हे जवळचे भावकीतले म्हणजे काय, ह्याने हे शेज लाईनच लावले की इथं वागू देणार देणं हे आउटलाईनची लोक आहेत हो. ते शाळा मास्तर आहे तेवढी तरी त्याला अक्कल पाहिजे ते का नाही?
बर, कोण आहे?
पाहिलं का ते काय म्हणतात, आम्ही आमच्या मालकाने आम्हाला शेती मोजून वगैरे दिली, पहिले 5 फूट दिली होती, नंतर ह्याने बांध केल्यावर आम्ही अजून 2 फूट सोडली, बांध अर्धा कोरून दिला.
हा हा, बर.
आणि हे काय म्हणते, तुम्ही आम्हाला घेता वेळेस विचारलं नाही.
आता ह्यांना विचारायचा काय संबंध आहे?
बर, मग ह्यांना विचारायचं कारण काय? हा हा हा.
काय विचारायचं कारण आहे? ज्याची शेती आहे, ज्यांनी पैसे घेतले त्याने आम्हाला मोजून दिलं ना.
बर.
आमची त्यांच्याविषयी तक्रारच नाही ना.
हा हा.
मग 2 फूट आमच्या मालकाने बांध तोडून दिला तर ते म्हणले भांडणापेक्षा तुम्ही माझं मागं शेत तिकडं घ्या बाबा अजून तुम्ही,
पण हे पोरं काय करते, ते दरबारला आलं तर काहीतरी काहीतरी खोड करते ते.
बर बर. हा.
असं केलं.
आता बी बघा इथं काय आहे का कारण, हे सगळं ढेपण फोडले इथं येऊन त्यांनी.
हे
बर.
हे काय आहे का बघा, कालच त्या पोराला म्हणलं तू ढेपण
आता नांगरलं हे.
ठीक आहे, इथलं वेगळं दिसते की, दिसते की
कशाला फोडले.
बघा तुम्ही.
हा बघा नाही कसं इथं
दाखवा जरा इथलं जरा.
आणि आमचे जे ज्याच्याकडून आम्ही घेतले ना तिकडंच आहे शेती.
काहीतरी आहे का बघा नाही. हे त्याचं त्या पायपापासून तिकडंच आहे रान.
बर, या पायपाच्या पलीकड.
हा,
हा या पायपापासून तिकडंच आम्हाला त्या मालकाने दाखवलं होतं.
बर.
आणि ते म्हणते ते आम्हाला इथंपर्यंत आमचंच आहे सगळं असं म्हणते ती.
हा हा
हो का, इथं डेपण आहे त्यांचं, हात इथून इकडं आहे बघा, इथून इकडं हात आहे
इथून तिकडे.
हा
त्यांनी. हे बघा ना इथून एवढं इकडं असा बांध घातलाय त्यांनी.
हा, म्हणजे 10-12 फूट इकडे झाले ते.
हा आणि तरी दगड ठेवले ते अजून.
आणि
आणि ते 10-12 पोर घेऊन येते आणि भांडणं करते आणि टाकते दगड, ट्रॅक्टर आणून
इकडं
बर
टाकले दगड त्यांनी.
10-12 फूट आहे आणि तिकडं 7 फूट सोडली आम्ही.
बर. बघू आता पोलीस प्रशासन आता काय करते ते बघूया आता.
आणि ते मग आणि ते काय म्हणतंय, तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही भेट नाही. ते पोरगं काय म्हणलं प्यारला आलं तर ती मै सगळं आत जाऊन आलं म्हणलं, मी कुणाला भेट नाही म्हणलं, तुम्हाला काय करायचं ते करा असं म्हणतंय ते
बर. मग
तुम्ही तळ्यावरून
पोरग.
पोलिसांची भीती दाखवल्यावर.
जायचं नाही,
हा असं करते म्हणलं, आम्ही कंप्लीट करून तुला ढेपण फोडले तर की ढेपण म्हणलं एवढ्या बार मी गबसतो, परत जर काय झालं तर मी कंप्लीट करून करा म्हणलं, मला काय करायचं ते, मी काय भेट नाही कुणाला
हा हा हा.
तुम्ही तळ्यावरून
बर.
असा म्हणतोय.
जायचं नाही म्हणे, आमचे शेत आहे ते.
हा.
तळ्यावरून तुम्ही जायचं नाही, आमचे शेत आहे,
आणि दम देतोय आम्हाला, आम्ही
हम्म हम्म.
तुम्हाला जाऊ देणार नाही आम्ही.
चौघच असतो इथं.
आता आम्हाला काय वाटतं, जाऊ द्या आपण ह्या कोपऱ्यावरून, आम्हाला काही नाही अपेक्षा आमची.
काय अपेक्षा आहे आता, काय वाटत?
काय, आम्ही दोघं मोटरसायकल घेऊन जातो,
आम्ही आम्हाला वाटवले आलो,
हा
पण हे शेतकरी लोक आहे सगळे दुधावाले,
त्यांचे
हा.
त्यांचे ट्रॅक्टर वगैरे समजा दुधाला जाणार, लेडीज महिला शाळेला जातात, ते दगडावर अटकते ना त्यांची
ट्रॅक्टर ते येत नाहीत, जायचं बंद बंद आहे.
जरा आडगं आडगं असल्यासारखं प्रकार आहे
गाडी, पडतात.
हा
हा, आडगळ प्रश्न आहे.
थोडं.
असं केलंय ते.
हा
आणि एखादे जर लहान मुलं पडले बिडले तर पडतेत बी, रात्रीचं पडतात, पण असं खड्डे
हा.
दगड केवढे मोठे टाकले त्यांनी,
केले तर मग काय करणार? एखाद्याला काय झालं, इजा झाली, काय झाली तर त्याला जबाबदार कोण राहणार?
बघू प्रशासन आता कुठपर्यंत दखल घेते, काय दखल देते आता बघूया.
आता आम्हाला वाटतं आम्ही 40 वर्ष बाहेर राहिलो, गावात येऊन कुठं भांडणं करायची,
हा हा.
म्हणून आम्ही काय बोलत नाही ग, बसतो, जाऊ द्या
म्हणून आपली गपचूप बसते.
बर बर बर.
मग काय करायचं.
ठीक आहे, ठीक.